नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर लहानांपासून मोठ्यापर्यंत न आवडणाऱ्या पालक भाजीचा आज आपण भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत. चला तर सध्या सुट्टी लागलेल्याही मुलांना उन्हाळ्याची सुट्टी म्हटलं की मुलं काही ना काही घरामध्ये खायला मागतात. तसेच आज आपण पौष्टिक अशी गव्हाच्या पिठाचा आणि पालक भाजीचा वापर करून पौष्टिक अशी नाश्त्याची रेसिपी बनवूया. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मी तर गॅसवरती एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी उकळी येण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये मी 100 ग्रॅम पालक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर थोड्याशा काड्या असून याच्यामध्ये मी पालक शिजवून घेणार आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांनंतर हा पालक आपला शिजून झालेला आहे. हा पालक आपण थंड होण्यासाठी एक 10 ते मिनिटं साईडला ठेवूया. पालक छान असा थंड झाला की याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याच्या पाण्यासकट, शिजलेल्या पाण्यासकट आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यानंतर एका ताटामध्ये मी इथं 1.5 वाटी गव्हाचं चाळलेलं पीठ घेणार आहे. तर त्यानंतर बघा 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं की त्याच्यामध्येच मी चवीनुसार इथं मीठ घेणार आहे. अर्धा चमचा चवीनुसार मीठ आणि त्या चमच्याने मी इथं अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे. आता ह्यानंतर हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घेत आहे. त्यानंतर जे पालकाचं मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक केलं आहे ते या गव्हाच्या कणकेमध्ये आपण मळून घेणार आहोत आणि याचा छान असा घट्ट असा गोळा एक कणिक तयार करून घेऊया. अगदी बघा अशा प्रकारे माझं इथं कणिक तयार झालेलं आहे मळून. त्यानंतर याला 10 मिनिटं आपण साईडला ठेवूया. 10 मिनिटं साईडला. त्यानंतर या पीठ भिजलं की याच्यामध्ये आपण पोळपाट लाटणं घेऊया. रोजच्या चपाती एवढ्या आकारामध्ये या कणकेचा हा गोळा हातामध्ये घेऊया. त्यानंतर याची एक चपाती लाटून घेऊया. तर इथं मी खूप जाड पण नाही पण मध्यम आकाराची, म्हणजे खूप पातळ पण नाही, अशा प्रकारे एक चपाती लाटून घेतली. आता चाकूच्या साहाय्याने चपातीच्या सर्व कडा, सर्व काटोकाट बाजू इथं मी अशा प्रकारे काढून घेतल्या आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि फक्त चपातीचा मी चौकोनी आकार ठेवला आहे. त्यानंतर एक एक इंचावरती अशा प्रकारे चाकूने आपण इथं चपाती ही कापून घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता उभ्या आणि आडव्या रेषांनी एक एक इंच अंतर ठेवून अशा प्रकारे मी ही चपाती कापून घेतलेली आहे. आता त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा जो चौकोनी आकार तयार झालाय ना त्याचे फक्त समोरासमोर बाजू अशा प्रकारे आपण जोडून घ्यायचे आहे, जॉईंट करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. बघा किती छान असा आकार तयार झालेला आहे, पाकळीसारखा, फुलांच्या पाकळीसारखा हा आकार आपला तयार झाला आहे. अशाच प्रकारे उरलेल्या ह्या केलेल्या चौकोनाचे, चपातीच्या चौकोनाचे इथं मी अशा प्रकारे आकार तयार करून घेतलेले आहे. सर्व इथं माझे अशा प्रकारे आकार देऊन झालेले आहे. कुठेही तेलाचा पाण्याचा वापर न करता अशा प्रकारे अगदी गव्हाच्या पिठामध्ये खूप चिकटपणा असतो, तुम्हाला तर माहीतच आहे. आता त्यानंतर एका उकडीच्या चाळणीमध्ये सर्व ही सेट करून घेतले आहे. आता गॅसवरती आपण एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून हे उकडीच्या चाळणीमध्ये आपण 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून हे वाफळून घेऊया.
मीडियम गॅसवरती 10 ते 15 मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आपला हा पास्ता अगदी छान असा शिजून म्हणजेच उकडून तयार झालेला आहे 10 ते 15 मिनिटांनंतर. आता याला आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवूया एक 10 ते 15 मिनटं. 10 ते 15 मिनिटांनंतर बघू शकता हा याला आपण फोडणी देऊया. तर फोडणी देण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी फक्त 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तेल छान असं तापलं की याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकूया. जिरं छान असं याच्यामध्ये फुललं की आपण मध्यम आकाराचा बारीक चिरलेला पातळ कांदा, उभा पातळ चिरलेला कांदा याच्यामध्ये छान असा परतून घेऊया. तर बघू शकता इथं मी कांदा छान असा गुलाबी रंगावरती परतून घेणार आहे. कांदा छान असा परतला गेला की एक छोटा गाजर असा लांब चिरून घेतलेला आहे आणि एक शिमला मिरची छान अशी उभी पातळ चिरून घेतलेली आहे. ती पण याच्यामध्ये मी या तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेणार आहे, परतून घेणार आहे. त्यानंतर बघा कांदा, शिमला मिरची, गाजर सर्व असं परतलं की याच्यामध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्या आहे आवडीनुसार. त्यानंतर तुम्ही जर इथं पास्ता मसाला वापरला तरीही चालेल, पण बघा अशा प्रकारे आपण जो उकडलेला पास्ता आहे ना पालकापासून बनवलेला तो पण ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेतला आहे आणि बघा अशा प्रकारे परतून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि त्यानंतर आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकूया. तर बघा अशा प्रकारे आपला हा पास्ता तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर बघा ही खूप खूप झटपट रेसिपी आहे आणि लहान मुलांना बाहेरचं मार्केटचा पास्ता, पिझ्झा, बर्गर किंवा मॅगी असे पदार्थ देण्यापेक्षा आपण घरामध्येच असे पदार्थ जर बनवले तर ते नक्कीच पौष्टिक ठरतील मुलांसाठी आणि लहानापासून मोठ्यापर्यंत नक्कीच नाश्त्याला हेल्दी ठरतील. तर अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.